नमस्कार, मी मानसी भिसे. आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. फुले नव्हते आयुष्यात, होती फक्त काटे, काट्यांमधून उमलले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एका मातंग कुटुंबात अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठे यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे, पण सर्वजण त्यांना लाडाने अण्णा म्हणत असे. अण्णाभाऊ साठे यांच्या वडिलांचे नाव भाऊराव सिद्धोजी साठे व त्यांच्या आईचे नाव वालुबाई होते. अण्णाभाऊ साठे हे केवळ दीड दिवस शाळेला गेले होते, परंतु अण्णाभाऊ साठे हे केवळ दीड दिवस शाळेला गेले होते कारण की त्यांना तिथे झालेला भेदभाव पटला नाही. परंतु त्यांना लहानपणापासून अनेक छंद होती. जंगलात भटकणे, शिकारी करणे, मासेमारी करणे, पानाफुलातील सूक्ष्मजीव ओळखणे आणि दांडपट्टा चालवणे. अण्णाभाऊ साठे यांना पोटापाण्यासाठी मुंबईला जावे लागले. तिथे ते गिरणी कामगार म्हणून काम करू लागले. पण त्या काळी मुंबईमध्ये गिरणी कामगारांची संख्या असंख्य होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्या जीवनाचा संघर्ष फार जवळून पाहिला, पण त्यांनी हार मानली नाही. अण्णाभाऊ साठे यांना लहानपणापासूनच लिखाणाची आणि गायनाची आवड असल्यामुळे त्यांचे तमाशात स्वागत झाले. अण्णाभाऊ साठे तमाशात काम करू लागले आणि अण्णाभाऊ साठे यांनी गरिबांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे तमाशाच्या माध्यमातून मांडले. आणि अण्णाभाऊ साठे यांनी पस्तीस कादंबऱ्या, चौदा लोकनाट्य, तेरा कथासंग्रह, दहा पोवाडे, सात चित्रपटकथा आणि एक प्रवास वर्णन लिहिले. त्यापैकी एक गाजलेली कादंबरी म्हणजे फकीरा. फकीरा ही खूप गाजली होती त्या काळी आणि त्यामुळे अण् अण्णाभाऊ साठे यांना रशियाला पुरस्कार दिला होता. आणि त्या दिवसानंतरच त्या दिवसानंतरच काही दिवसांनी भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू नेहरू हे रशियाला गेले होते. त्या काळी तिथे असलेल्या पत्रकारांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांना विचारले की तुम्हाला राज कपूर आणि अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काय माहिती आहे ते सांगा. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितले, राज कपूर हा अभिनेता आहे आणि अण्णाभाऊ साठेबद्दल काही न बोलता ते गाडीत बसून निघून गेले. आणि पत्रकारांना प्रश्न पडला की भारताच्या पंतप्रधानांना अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही का माहिती नाही? त्यांनी सा वारंवार त्यांना विचारले की तुम्ही अण्णाभाऊ साठेबद्दल काही बोलला का नाही? त्यावर पंडित पंडित जवाहरलाल नेहरू यांनी उत्तर दिले की अण्णाभाऊ साठे हा चालता चालता बोलण्याचा विषय नाही आहे, कारण की मी तेव्हा घाईत होतो. अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोल बोलणं म्हणजे शब्दात बोलता येणार नाही. अण्णाभाऊ साठे हे एक समाजसुधारक होते आणि त्या काळी अण्णाभाऊ साठे यांचे योगदान फार मोलाचे होते. त्यांनी दलितांचे आणि गरिबांचे प्रश्न सोडवले. ते एक समाजसुधारक म्हणून त्यांनी जे योगदान दिले ते फार मोठे होते. त्यामुळे मी चालता चालता अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी काही बोललो नाही. आणि अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठेंना ते म्हणले की सांगा की मी त्यांना भेट भेटायला येणार आहे. त्यावर काही लोकांनी अण्णाभाऊ साठे यांना सांगितले की भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यावर पण त्यावर अण्णाभाऊ साठे म्हणले की मी आनंदी झालो की ते मला भेटायला येणार आहे, पण त्यांना माझं माझं घर फार छोटं आहे, त्यांना माझ्या घरातून वाकून यावं लागेल असं ते म्हणाले. त्याच्यावर त्यांनी जे म्हणाले ते काही लोकांनी ते पंडित जवाहरलाल नेहरू यांना सांगितले व पत्रकारांनाही ती खबर पोचल्यामुळे पत्रकारांनी देखील पंडित जवाहरलाल नेहरूंना सांगितले की अण्णाभाऊ साठे स्वतः म्हणतात आहे की तुम्हाला माझ्या घरी यायचे असेल तर तुम्हाला वाकून यावे लागेल, कारण की मी गरीब आहे आणि माझं घर देखील छोटं आहे. त्या त्याच्यावर पंडित जवाहरलाल नेहरू हे म्हणतात की अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या समाजसुधारक आणि थोर व्यक्तीला भेटायचे असेल तर मी कितीही वाकून येऊ शकतो, कारण की त्यांचे योगदान इतके मोठे आहे, तर मी त्यांच्या घरात वाकूनही जायला तयार आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते आणि अशा थोर आणि विचारवंताला अण्णाभाऊ साठे यांना माझे विनम्र अभिवादन. जय लहूजी, जय अण्णाभाऊ साठे.